होतं का?
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
हा, हो का, ही सगळं फुटतं, रक्त गळतं मला
तर आले बारामतीहून जाऊन आले आणि आता चहा वगैरे
कांड्या होत.
नाही नाही,
चाललो या.
त्याला कांडी येल लावते.
मग नकुरडच असेल. मी म्हणलं नख खराब व्हाया पाहिजे.
नख खराब नाही होत, त्यातनं रक्त गळतं नुसतं, इतकं दुखतं.
ते त्या कशाच्या म- म्हशीच्या नाकात
बाय बसली या. काय म्हणते बाय?
रे रेडकाच्या नाकात,
हो, रानात ना आली आणि
रेडकाच्या
आता जातोच मी आता.
मैना मावशीन ते आलता, ते इथं डायरेक्ट आलो हो का.
रेडकाच्या नाकात
हा, रानात आली या.
त्याने नाही फरक पडला तर डॉक्टर दाखवा.
घातल्यावर ती हुंगत ना, हुंगत ती.
भाजी काढायला गेली होती बाईंना आत्या
उगं
कपाळ टिकली पण
बापू
बियाणे द्या काय
नाही, सगळी पडली.
आत्या आहे तिकडं.
आली की रानातनं पिलो चहा आता मस्तपैकी.
माझ्या एक दिवशी असं काय झालं, दारे धरताना काय घुसलं होतं काय असं एका नाकात लय ठसतात, थोडंच पाणी झालं ते असं.
हा, आलेत पाहुणे आलेत आहेत, मावशी आल्यात आमच्या भिगवणच्या. काय म्हणता?
काय नाही, आली या देवाला आली ती दत्त
बरेच दिवस झाले.
झोपच येत नाही.
गुरूंना, सावतामाळी
हा
नाही नाही, ती बघा, नाही तर डॉक्टर दाखवा.
महाराजांच्या दर्शनाला.
हम्म गोवा डॉक्टरकडे जाऊन
सप्ताह बसलाय ना,
त्याच्यात दारा बिरा
इंजेक्शन करून या.
म्हणलं जावं
हा, सप्ताह
काय घुसलं बिसलं, बारीक सरी असलं ना तरी बी होतं.
माहेरच्या देवांना
दर्शन घ्यायला.
आणि खायचं पान असतं का नाही,
दर्शनाला. हा, म्हणून आलती,
मग राखी
इतकं चो चोकून
गुरुवार आहे म्हणून.
सप्त्याला दोन दिवस.
पण दुखते.
हा, काय नाही तर काय अडचण आहे.
मी पण राहा म्हणते दोन दिवस. इकडं काका इथं इकडं चालल्यात गप्पा बापूंच्या ह्यांच्या,
हळू.
हम्म हम्म.
आहे ना बापू?
हा, गप्पा चालल्या त्या आमच्या.
शाळेत जात
काय म्हणते?
भिगवणचे पाहुणे
स्वयंपाक
हा
आले ते, आता झालं चहा पाणी ही,
कवा जाताय हो?
चार घास असं.
बसलोय निवांत.
हम्म.
हम्म.
आणि आता हे कसं सीजन असतं,
बसल्यात, चालल्यात गप्पा अशा. इकडे हे
त्या दिवशी आलता
गिराईक
पण आहे तर
की सुनीता ताई दोघी.
गिराईक राहतं दुकानात.
काय?
हाय हाय.
हा, हाय तर हे पण.
सीझन आता उद्या परत परवा चालू आधी बा चौथा माळ्यात चालू आणि बसल्या
इकडं मिस्त्रींचं तपलं तपलं काम चालू आहे. बनवलाय दरवाजा त्यांनी.
डॉक्टरला उद्याच्याला धावतो.
आणि ते दाखव कुठं गेला बॉक्स. तुम्हाला आवडलं का ते आणलेलं?
हा, छान आहे, छान आहे.
छान आहे ना? तर चाललंय असं दरवाजा बनवायचा.
बॉक्स आतमध्ये ठेवला आहे.
हा, आहे.
आता बरं इथून पुढं श्रावण महिन्यात.
कुरडं नख सुजला ह्यो, इथं सुजले
काय झाले?
वासाला नाही करायचं.
नकुरडे म्हणते ती.
हं
तेव्हा म्हशीच्या त्या रेडकाच्या नाकात घालायचं हे, म्हणजे म्हणते ती राहतं.
तिथं नाही होत ना कुरड.
मग
हा, वास येतो.
ही ही तर होत, ही ही कडला होत असं.
हा, मग ही कडालाच
नाही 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 नाही,
कुठं
आहे
तिथलं
कडे नाही तर कुठं आहे?
की.
कडेलाच आहे.
इथं नाही, कडालाच दुखतंय.
फुटलंय ते, फुटलंय ते.
हा, इथं इथं
फुटलं नाही, मी टोकारले काट आहे म्हणून.
हा, आणि आणि का आता उद्यापासून बघा कसं काय पाणी गळतंय त्यातनं.
हा,
आणि ती लय
काय असू द्या, कसं असेल तसं होय अश्विनी.
मग आता ते काय करायचंय?
झोप फटा फटा करतो. मला
म्हशीच्या नाकात घालायचं त्या रेडकाच्या
लय दुखतं. आमचं अण्णा होतं का नाही,
नाही
ही बोट,
अण्णा औषध.
बरं झालं तर मग डॉक्टरकडे जायचं.
इथं जायचं मला
आणि मग डॉक्टरकडे जायचं.
नाही, आधी इंजेक्शन करून या एक
ती कांडी येईल कांड्या मग ती चेचून
<laughs> येतो येतो.
आणि मग जा म्हशीच्या नाकात बोट घालायला. म्हशीच्या नाकात बोट घातल्या बरं होतं न कोरडं.
हे आणखी कोथमीर अश्विनी ह्यांना.
आणते आणते.
आणि ती किती
चहा पिऊ.
असू द्या.
इथं आहे.
कसं वाटतंय दरवाजा? आणि मधी ती गॅप राहिला तिथं अजून पट्ट्या येणार आहेत, हाय का ना मिस्त्री?
त्याच्यामध्ये पट्ट्या येणार आहेत, गुरुच्या पट्ट्या.
हा, तर मस्त वाटतंय जोडून हे बघितलं ह्यांनी. आता अजून काय काय बरंच करायचं ह्याला, डिझाईन वगैरे मस्त मस्त येणार आहे. पण एकदा दाखवते तुम्हाला, एकदा त्यांनी जोडून बघितलाय कसा वाटतोय काय बघायसाठी. ये चल लवकर. हम्म. छान वाटतंय, मस्त बसलाय.
आता आपल्याला
लय इझी आणि स्मूथ होतंय. हम्म.
आतून नाही पण बाहेरून मस्त वाटतो, ते भारी वाटतं.
आतून पण भारी वाटणार आहे.
फॉर्मायका चिकटवल्या भारी वाटणार.
हम्म.
आतून बी येतं बरं का एम डी एफ मारायला, पण ते आपण हे केलंय.
तुझं काय खरं.
आवडला का दरवाजा?
मग काय एवढा फर्निचर म्हणजे हेवीच पाहिजे.
<laughs> लय हेवी झाला आहे का नाही? लय हेवी झाला.
तुला भ्या वाटतं ना चोरीचं? लय तुझ्याकडे इस्टेट आहे, लय दाग दागिने नेलं म्हणजे तुझं.
<laughs> काय आहे माझ्याकडे डोंबलं इस्टेट चोरीचं हे वाटाय. <laughs> बरं असू द्या.
हा.
अशा प्रकारे आमचा दरवाजा झाला. कसा वाटला काय कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना.